नमस्कार मंडळी, कशा आहात? बरे आहात ना? माझं नाव क्षितिज जुनार आणि स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Gaav Gazaliवर. मित्रांनो, ह्याच्या अगोदरचा जो आपण व्हिडिओ टाकला होता दूध पेढ्या आंब्यावर, एवढा सुंदर प्रतिसाद तुमच्याकडनं आम्हाला मिळाला आणि तो आंबा आपल्याकडे विक्रीसाठीही उपलब्ध होता. आणि या व्हिडिओला तुम्ही दिलेल्या प्रतिसादामुळे तब्बल एका दिवसाच्या आत जो पण आपण आंबा काढला होता तो पूर्णपणे बुक झाला. आणि त्यानंतर असंही असं झा त्यानंतर असंही झालं की बरेचसे असे आम्हाला कॉल झाले आणि अजूनही येत आहेत ज्यांना दूध पेढा आंबा हवा आहे, पण आपण सध्या तरी तो पुरवू शकत नाही, कारण व्हिडिओच्या एवढ्या प्रतिसादामुळे पूर्ण आपली जी काढणी आहे ती बुक झालेली आहे. नेमकं आपल्या बागेमध्ये किती प्रकारचे आंबे आहेत आणि त्या आंब्याबाबतची माहिती हे तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी हा आपण व्हिडिओ करत आहोत. चला, वेळ न वाया घालवता जाऊया पटकन आपल्या बागेत आंबे बघण्यासाठी. येस, तर मित्रांनो, आता आपण आपल्या बागेमध्ये आलेलो आहोत. तर आपला इंट्रो आपण जो दिला होता तो आपल्या रेस्टॉरंटकडनं दिला होता. तुम्ही बघाल ना, तर ही सगळी आता नवीन लागवड आहे. नवीन लागवड म्हणजे साधारण हे पाच सहा वर्ष झालेली आहेत. या बाजूच्या लागवड जी आहे आणि या बाजूला आहेत. तिथे आता गौरव जिजू चालत आहेत. तर आपल्याला बागेतली जी माहिती आहे आंब्याची वगैरे ते नेहमी मला तुम्ही मला बघून बघून बोर झाला असणार, त्यामुळे गौरव जिजूंना आपण घेतलेलं आहे सोबत, ते आलेले आहेत. आपल्याला किती प्रकारचे नेमके आंबे आपल्याकडे आहेत आणि आंब्याबद्दलची माहिती जी आहे ते जिजू देणार आहेत. आंबा तर येस, तर पहिला आंबा हा आहे का? हा कुठला आहे?
हा आहे सोनपरी.
थांबा, अगोदर इंट्रोडक्शन. तर हे आहेत गौरव जिजू, तुम्ही गेल्या व्हिडिओमध्ये बघितलात, हे आंबे काढत होते दूध पेढ्याचे.
नमस्कार,
तर पहिला आंबा हा ह्यांच्या हातामध्ये आहे. हा कुठला आहे जिजू आंबा?
हा आहे सोनपरी. हा आंबा ॲक्च्युली बैंगनपल्ली म्हणून एक आंब्याची जात आहे आणि हापूस या दोघांनी मिळून तयार केलेलं हे संक्रमित बी आहे. तर हा सगळ्यात गोड आणि हापूसपेक्षा जरा थोडासा मोठा असलेला आंबा आहे. सोन इन्फॉर्मेशन म्हणजे सोनपरी.
हां,
सोनपरी हा त्यांनी दापोलीच्या म्हणजे इन्स्टिट्यूटने हा का तयार केला, तर ॲक्च्युली पहिला त्याच्या आधी त्यांनी नीलम आणि हापूस हापूस एकत्र करून त्यांनी तयार केला रत्ना. रत्नामध्ये त्यांना फक्त तीस टक्के गुण त्यांना फक्त ट्रान्सफर करता आले. त्याच्यानंतर त्यांनी विचार केला की नाही, अजून गुणधर्म वाढले पाहिजे, अजून तो गोड झाला पाहिजे, म्हणून त्यांनी त्यांनी सोनपरी तयार केला. तर असं त्यांच्या अर्थी सोनपरी हा प्रत्येक वर्षी येणारा आंबा आहे. हापूस हा प्रत्येक वर्षी येत नाही, हा एक वर्षाआड कमी जास्त प्रमाणात येत असतो.
तुम्ही गेल्या काही एक दीड वर्षामध्ये सोशल मीडिया जर फॉलो करताय फार्मिंगबद्दल आणि आंब्यांबद्दल, तर तुम्ही सोनपरी या आंब्याबद्दल आता लेटली चर्चा खूप चालू आहे आणि बरीचशी लागवड ही आता सोनपरीची आपल्याला कोकणामध्ये दिसते आहे. मी असं म्हणत नाही, पण असं वाचनात आलेलं आहे की आणखीन पुढच्या पाच ते दहा वर्षामध्ये हापूसची डिमांड कमी होणार आहे आणि सोनपरी या आंब्याची व्हॅल्यू आणि डिमांड ही वाढणार आहे. माझे माझा स्टेटमेंट नाही आहे, पण वाचनात आलेलं आहे.
हो, हे एकच कलम आहे, ते आपण ट्रायल बेसिसवरतीच लावलं होतं.
ओके, तर मग दिसायला हाप हापूससारखाच असतो तो.
येस येस, दिसायला हापूस सारखाच आहे, फक्त जरा मोठा होतो बऱ्यापैकी.
ओके, तर बघा, हा आहे आपला सोनपरी.
दिसायला एकदम हापूससारखा आहे, फक्त वजनाला आणि साईजला हा मोठा असतो. नेक्स्ट हा झाला पहिला आंबा. नेक्स्ट आहे ह्याच्याच बरोबर मागचं कलम. आता हा जो व्हिडिओ आपण करत आहोत ना, हे फक्त इन्फॉर्मेशनसाठी करत आहोत. तर ही जी लागवड तुम्हाला आज दाखवत आहोत की त्याचे फक्त दोन तीन चार कलमं आपल्याकडे आहेत. ही आवड म्हणून लावलेली आहे, व्यावसायिकरीत्या लावलेली नाही आहे. तर हा जो व्हिडिओ आहे हा फक्त इन्फॉर्मेशनसाठी तुमच्यासाठी आपण हा व्हिडिओ करत आहोत. आता माझ्या मागे जो तुम्ही आंबा बघताय ना, हा आंबा आहे, हा ॲपल नाही आहे. लाल जरी दिसत असेल, हा बाहेरून पूर्णपणे लाल असतो. ह्या आंब्याची माहिती आता आपल्याला गौरव जिजू देणार. जिजू येस, आता नेक्स्ट जो आंबा आपण बघतोय हा कुठला आहे?
हा टॉम ॲटकिन्स म्हणून आहे. ह्याचं नाव ॲक्च्युली टॉम ॲटकिन्स त्या माणसाने शोध लावला आहे, त्याने तयार केलं आहे म्हणून त्याच्या नावाने ठेवलेलं आहे.
ओ ओके
हा आतमध्ये प्रचंड प्रमाणात केशरी आणि गोड असतो.
ओके
हा आता आपण तीन दिवसापूर्वी हा आंबा काढला नाही तर हा आंबा सुद्धा बऱ्यापैकी एक तीनशे सव्वा तीनशे ग्रॅमचा आंबा होतो.
बरोबर.
तर आपण तीन दिवसापूर्वी काढला म्हणून हे लहान आहेत आता आंबे.
अच्छा, तर हा आंबा बरोबर.
ह्याचंही एक आपल्याकडे एकच एवढंच एकच कलम आहे.
आता म्हणजे हा आंबा बघा कसा मस्त, त्याचं टेक्स्चर पण बाहेरून बघाल ना तुम्हाला असं वाटेल ॲपल आहे, पण हा ॲपल नाही, हा आंबा आहे. आणि ह्या आंब्याचा वैशिष्ट्य असं आहे की हा बाहेरून लाल होतो आणि प्रॉपर रेड होतो. म्हणजे हापूसला तुम्ही बघताना कधी कधी एक लाल हायलाईट असतो, पण हा आंबा बघा हा एका बाजूने पूर्ण लालसर आहे, पण आतून आतून मस्तपैकी येल्लो असा आंबा असतो आणि रसाळ आंबा असतो. त्याची फोडी जर बघाल ना, याच्यामध्ये जसं जिजू म्हणाले की फायबरस असतात आणि थोडासा आंबट गोड लागणारा हा आंबा आहे. Okay, next. तर तुम्ही मोजायचे आता किती आंबे मी दाखवले, कारण शेवटी कमेंट बॉक्समध्ये तुम्हाला मला सांगायचं आहे की आपण किती प्रकारचे आंबे हे आज आपल्या बागेत बघितलेले आहेत. ठीक आहे, तर मी मोजत नाही आहे, तुम्ही मोजायचे आणि शेवटी सांगायचे. वा, येस. तर हा आहे नेक्स्ट आपला आंबा.
हा आहे लंगडा हापूस, त्याला लंगडा म्हणतात. हा जरा या अशा वेगळ्या वेगळ्या शेपमध्ये असतो.
ओके ओके
त्याची साईजही दोनशे अडीचशे ग्रॅमपर्यंतची साधारण असते. त्याचा आतमध्ये पल्प पिवळ्या कलरचा असतो.
okay ओके
गोड प्रमाणात आहे, त्याचा चांगलं गोड आहे, पण याचा आतमध्ये पूर्णपणे पिवळ्या कलरचा पल्प असतो.
ओके
याचे आपल्याकडे दोन फक्त कलमं आहेत लावलेली.
बरोबर. आणि हा आंबा थोडा लेट येतो ना, म्हणजे जसं हापूस आपल्याकडे एक साधारण फेब्रुवारी एंड मार्चपर्यंत यायला सुरू होतो, हा आंबा बऱ्यापैकी लेट यायला सुरू होतो आणि लेटपर्यंत राहतोही.
दरवर्षी येतो.
बरोबर. हा पण आंबा दूध पेढ्यासारखं झुपक्याने येतो बघा, एका ठिकाणी बरेचसे चार पाच आंबे तुम्हाला दिसतात. आणि हा आंबा आहे ना आता साधारण पावसाळा आता चालू होणार आणि पावसाळ्यामध्ये पण पाऊस पडल्यानंतर आणखीन पंधरा वीस दिवस पण ह्या आंब्याला काही होत नाही. तर पाऊस पडल्यानंतरही हा आंबा जर झाडावर असेल तर आपण निश्चिंत त्याला कापून खाऊ शकतो, कीड वगैरे ह्या आंब्याला लागत नाही. ओके, तर हा आपण आता जो बघितला हा लंगडा आंबा आहे. ह्याचा आकार तुम्ही बघाल तर असा लांबट आंबा आहे हा हापूस. आणि आता अजूनपर्यंत आंबे जे बघितलेत तसा गोलसर नाही आहे, मस्त असा लांब आंबा आहे आणि अतिशय गोड असतो हा, आतून जबरदस्त गोड असा आंबा. चलो आगे बढ़ते है. हे बघा, बांबू लागवड पण आम्ही इथे केलेली आहे, अशीच एक्सपेरिमेंट म्हणून केली होती आणि ह्या बऱ्यापैकी सक्सेसफुल झाला आहे.
याचं आपण ॲक्च्युली ज्यावेळेस आपण ती घळ बनवतो त्या घळीसाठी लागणारा जो बांबू आहे तो आपण इथून तयार करतो.
बरोबर, हां, ओके, बरोबर.
त्याप्रमाणे आपण हा बनवतो.
बघा सुंदर असा.
मान खूप गोवा आहे पण हा आला नाही.
ओके ओके. तर नेक्स्ट आंबा जो आता आपण बघणार आहोत ना, तो बऱ्याच लोकांचा खूप जास्त प्रिय आंबा आहे. जो आहे तो कुठला आहे जिजू?
हा आहे पायरी, अत्यंत गोड, जसं लोकांना आमरस करून खायला खूप आवडतो असं.
येस, ओके,
आपल्याकडे पातळ सालीचा असतो, पिवळा केशरी दोन्ही मिक्स असा कलरमध्ये तो त्याचा पल्प असतो. आपल्याकडे त्याची मॅक्झिमम साईज ही साडेचारशे ग्रॅमपर्यंत पण भरते आणि छोटी असेल तरीही ती गोड लागते तेवढीच, आणि मोठी असेल तरीही गोड लागते.
बरोबर,
पायरी ही अत्यंत सुमधुर गोड असते.
ओके. हे बघा पायरी हा या पडलेली आहे बघा, एक पायरी मस्त पिकून जबरदस्त तयार झालेली पायरी आहे बघा ही, मस्त अशी. आणि पायरीचं एक आणखीन वैशिष्ट्य असं आहे ना की हा आंबा झाडावरनं काढल्यानंतर साधारण तिसऱ्या की चौथ्या दिवशीच चांगल्यापणे पिकतो. तो परफेक्टली आंब्या झाडावरनं काढला असेल ना, तिसऱ्या चौथ्या दिवशी तो मस्तपैकी आंबा पिकतो आणि ज्युसी आहे, परत रसाळ आहे, रस काढून खाण्यासारखा आंबा आहे किंवा चोपूनही बरीच लोकं त्याला खातात. तर पायरीचा तुम्हाला आकार दाखवतो. हे बघा मस्त अशी हायलाईट झालेली पायरी आहे. पायरी ओळखायची कशी, तर त्याच्या खाली ना टोकाला अशी एक शेंडी आलेली असते. प्रत्येक पायरीच्या खाली बघा तुम्हाला अशी ना टोकाला एक शेंडी आलेली दिसणार. हे पायरी आहे, हे बघा खूप जास्त प्रमाणात डिंक असतो या आंब्याला. तर मित्रांनो I hope तुम्ही मोजत आहात की टोटल आता अजूनपर्यंत आपण किती आंबे बघितलेत. आता हा एक भाग आपल्या बागेतला झालेला आहे आणि आता आपण माझ्या मागे जो एक आणखीन दुसरा भाग आहे ना, इकडचा एक आंबा राहिला आहे जिजू, पंपाच्या मागचा. येस, आता असं झालंय ना की एवढे आंबे प्रकारचे लावलेले आहेत की आम्हालाही पटकन लक्षात येत नाही की कुठे कुठला आंबा आहे. तर येस, आणखीन एक आंबा राहिलेला आहे. येस, नेक्स्ट आंबा हा बघा, हा इथे आता आपल्याला नेक्स्ट आंबा जो आहे, जो झाड आहे ते दिसतंय. तर येस जिजू बताओ.
तर हा आहे तोतापुरी,
ओके, वाव, जबरदस्त,
अजून तयार झालेला नाहीये, माझ्या हातापेक्षाही मोठा आहे.
बरोबर,
ॲक्च्युली याचं वजन सातशे ग्रॅमपासून पुढे तयार होतं. तर आपल्याकडे आत्तापर्यंत मागच्या वर्षी एक सव्वा किलोचा एक तोतापुरी तयार झाला होता. मोस्ट लोक याला पूर्ण पिकेपर्यंत वाट बघत नाही, ॲक्च्युली तो खातच नाही.
हां
थोडासा कच्चा असल्यावर त्याला मीठ किंवा लाल तिखट वगैरे घालून त्याला खोबऱ्या रकम तो आपण त्याप्रमाणे खातात.
बरोबर. मित्रांनो तोतापुरी हा आंबा जरी तुम्हाला आता नवीन वाटत असेल की अरे नाही हा, म्हणजे काही जण असतील ज्यांनी हा आंबा पहिल्यांदा बघितला असणार किंवा वाटत अच्छा असा पण आंबा असतो, पण मी तुम्हाला एक किस्सा सांगतो. तुमच्या शाळेच्या बाहेर एक इमलीवाला असायचा, माहिती आहे इमलीवाला, जो आपल्याला चिंच द्यायचा, मग काहीतरी आंबट गोड गोष्टी असं काही काही द्यायचा. त्याच्याकडे जो आंबा असायचा ना, लाल कलर लावलेला किंवा मीठ लावलेला, तो हा तोतापुरीच आंबा असायचा. तो ह्या आंब्यापासून आपण आपल्या चिरंजीव फार्म फ्रेशमध्ये बरेचसे प्रोडक्ट्स बनवतो. तर ह्याच्यापासून आपण कैरीचा चुंदा आहे त्यासाठी हा आंबा वापरतो. मग आम कॅन्डी करून आता एक प्रोडक्ट जस्ट आता आपण बनवायला सुरू केलेला आहे, कारण आपण तुम्हाला माहिती आहे आपल्या बागेतल्याच आंब्यापासून प्रोडक्ट्स बनवतो. तर आम कॅन्डी जी आहे ती पण ह्या तोतापुरीपासूनच बनते. तर बघा जबरदस्त प्रमाणात तोतापुरी आपल्याकडे लागलेला आहे.
बघा इथे आतमध्ये एक मोठा हे आंबा तुम्हाला फळ दिसतोय बघा. ठीक आहे, तर चला. येस, तर जिजू आता आपलं आपण म्हणू शकतो की एक भाग कंप्लीट झालेला आहे. आता आपण दुसऱ्या भागात जाऊया. तिकडे पण बरेचसे असे वेगवेगळ्या प्रकारचे आंबे हे आपण आता लावलेले आहेत, ते आता बघूया. जिजू आता नेक्स्ट आंबा आपण कुठला बघणार आहोत?
त्याचं नाव आहे शेंद्री म्हणून.
शेंद्री.
त्याचं एकच झाड आहे आपल्याकडे.
ओके, चला. आता हा जो भाग आहे ना हा असा उतारावर आहे, तर इकडे बरीच म्हणजे मेजॉरिटी जी आपली कलमं आहेत ना ती ह्या उतारावर आहेत. हा बघा, हा जो आंबा आता तुम्ही इकडे बघताय.
त्याला असं ते देवाला शेंदूर लावल्यासारखं असं वरती जरा थोडासा लालसरपणा असतो, फक्त वरच असतो, पूर्ण कधीच नाही, एका साईडनेच असतो.
ओके ओके
आणि याच्या प्रत्येक फळाचं वजन हे अंदाजन सेम साडेचारशे पाचशे ग्रॅम, म्हणजे हा फळ उशिरा पण लागतो आणि याचं फळाचं वजनही भरपूर मोठं असतं.
ओके
तर हा आपण फक्त घरगुती घरात खाण्यासाठी एक फक्त लावलेला आहे, हे एक एकच झाड आहे आपल्याकडे.
ओके. तर हा बघा सर,
दरवर्षी लागतो.
एक साधारण हा शेंद्री फळ आहे. ह्याला एक असं शेंदूरसारखा एक लाल रंग असतो. प्रत्येक आंब्याला तुम्ही बघा एक साधारण ना लाल रंगाचा एक हायलाईट आहे, एका टिळ्यासारखा, त्यामुळे ह्याला शेंद्री म्हणतात. आणि हा आंबा पण बऱ्यापैकी मोठा होतो. आणि हा आंबा जर तुम्ही असा हातात जरी धरलात ना, लहान जरी असला तरी बऱ्यापैकी घट्ट आणि जड असा हा आंबा आहे. आणि हा पण जर कट केलात तर थोडा असा एक आंबट गोड ह्याची टेस्ट असते आणि आतून पिवळा ऑरेंज असा एक मिक्स कलर ह्याचा असतो. बघा ह्याचा पण आपल्याकडे एक कलम आहे, बरेच आंब्याला लागलेले आहेत बघा. येस, तर हा झाला शेंद्री. शेंद्री हा आंबा झालेला आहे. किती टोटल झालेले आहे ते तुम्ही मोजताय ना, नक्कीच मोजत राहा. चलो आता आपण पुढे जाऊया. येस, हा बघा एक जिजूंच्या हातात हा टमाटर आहे काय?
हा ह्याला साखर गोटी म्हणतात ॲक्च्युली. हा सिमिलर दिसायला जरा थोडासा दूध पेढ्यासारखा आहे, पण याचा कलर खूप डार्क ग्रीन आणि नंतर मग पिकल्यावरती जरा असा ऑरेंज वगैरे होतो.
ओके, बरोबर. ओके
पल्प आतमधून याचा पिवळ्या कलरचा आहे आणि गोड आहे, पण याच्या आतमध्ये त्याला केस भरपूर आहेत.
ओके ओके, फायबरस आहे म्हणजे, बरोबर
येस, फायब्रस आहे. तर हे पण आपल्याकडे हा ॲक्च्युली ए टी एम आहे, म्हणजे एनी टाईम मँगो आहे हा प्रकार. हा बाराही महिने येणारा आंबा आहे.
बरोबर. ओके, तेच तर बघा हा आहे साखरगोटी असं म्हणतात त्याला. अतिशय गोड असा लागणारा आंबा आहे. आणि हा बघा एकदम गोल असा त्याचा आकार आहे. जास्त म्हणजे त्याला हे हातातच आला बघा, हा तयार झालेला आंबा आहे. देठ त्याचा आत गेलेला आहे, त्यामुळे हात लावलेला आहे तो हातातच आला आपल्या. आणि साधारण नरम पण झालेला आहे आता हा, म्हणजे एक दोन दिवसामध्ये हा पिकायला सुरू होणार. ओके, हा बघा, हा तो मगाशी जो लाल आंबा जिजूंनी हातामध्ये जो होता तो साधारण आतून रसाळ आणि त्याची आता मी खुशबू कशी आहे ती तुम्हाला आता सांगू शकत नाही, पण एक अतिशय गोड असा त्याला एक वास आहे. येस, तर ह्या आंब्याचा प्रकार होता साखर गोटी किंवा A T M, any time mango. तर गोवा मानकूर जो आहे ना तो पण चवीला अतिशय गोड आंबा, म्हणजे तुम्ही पहिलंच जेव्हा जर त्याचा एक बाईट खाल तर म्हणजे असं वाटतं की अरे बापरे काय खाल्लं करून. आणि असं राऊंडिश फळ आहे तो पण. येस, ते आपण परवा काढलेत ना. हा बघा, हा जो आहे ना हा आंबा गोवा मानकूर आहे. गोल असा फळ आहे, खालून हापूस आंब्यासारखा थोडा एक आकार असतो त्याला. आणि हा आंबा पण अतिशय गोड, म्हणजे जबरदस्त वेगळंच परीने हा गोड आंबा एक आहे. आणि हे जे आहे ना हे त्याचं समोर आपल्याला दिसतंय ते गोवा मानकूरचं झाड आहे. मस्त असा झाडावर पिकलेला हा आंबा आपल्याला दिसतोय.
जैसा जो एक दो नहीं छूट गया पेड़ में वही गिरता है पक पक.
तर आता नेक्स्ट कलम जो तुम्हाला आता दाखवणार आहे हा आहे माझ्या मागे जो आहे आंबाही मस्त चांगला लागलेला आहे. बघा इकडे आहे आंबा, मग या बाजूला जिजू तिकडे आहे, तोही तोच झाड आहे. तर चला बघूया, माहिती घेऊया हा कुठला आंबा आहे. येस जीजू बताओ ये क्या आम है?
हा ॲक्च्युली नीलम आणि हापूसचा संक्रमित आहे, म्हणून हा दिसायला पण सेम बघा हापूससारखा थोडासा दिसतोय, पण याची साईज ही खूप मोठ्या प्रमाणात असते.
ओके,
हा काहीच नाही आहे, हा म्हणजे साधारण एक चारशे ग्रॅम बेसिक, म्हणजे छोटा छोटा चारशे ग्रॅम असतो.
बरोबर,
चारशे ग्रॅमपासून तर साडेपाचशे सहाशे ग्रॅमपर्यंतचं फळ असतं.
ओके
हा गोडीला हापूसपेक्षा खूप गोड आहे.
ओके
तर सांगायचं आहे की की याच्यामध्ये हा ऑरेंज पल्प आणि चवीला गोड आणि बराच रसवाला आंबा आहे हा.
ओके. तर बघा एक साधारण साईजचा तुम्हाला मी एक अंदाज देतो. हा माझा हात आहे आणि त्याच्या बाजूला रत्ना हा आंबा आहे. बघा केवढा मोठा आहे, म्हणजे पूर्ण हात असा भरलेला आहे, पण अजूनपर्यंत ही फुल साईज नाही आहे आंब्याची. हा आंबा बऱ्यापैकी चांगला मोठा होतो. तर हा रत्ना आहे. मग इकडे आपल्याकडे हा एक रत्नाचा कलम आहे. मग इकडे एक हा केसर जर सोडला तर पुढे परत आपल्याकडे रत्न आहे. तो बघा, तो जो खाली तुम्हाला मागे दिसतोय तो रत्न आहे. हा आझाद है. अरे आझाद पैंट वैंट सीधे क्यों किए वीडियो के लिए? अरे क्या, अरे ये इनको तो फेमस कर दिया मैं ऑलरेडी. ये तो आ गए गुर्जर मामा. गुर्जर मामा खुद ही फेमस है. गुर्जर मामा, इंस्टाग्राम पे क्या आयडी आपका?
वो छोड़ दो. निसार अली के नाम से.
निसार अली ह्यांचं इंस्टाग्रामवर I D आहे. हा बघा, हे आमच्याकडे यावर्षी आलेले आहेत. ह्यांचा इंस्टाग्रामवर I D आहे निसार अली करून आणि बरेचसे फॉलोअर्स आहेत. हा येस, तर आता खूप चालल्यानंतर आता आपण पोचलेलो आहोत आपल्या आणखीन एका आंब्याकडे जो आहे. येस सर जी बताओ.
आहे हा आहे केसर.
ओके,
तर गीर केसर जसं आपल्याला देवगडला Devgad Hapus जसं जी आय मानांकन मिळालं आहे, तसं गीरला केसर जो मानांकन मिळालं आहे. पण बरेचसे क्लायंट आहेत आमचे जे फक्त आपल्याकडचाच केसर खायला आवडतो त्यांना. ह्याचा आतमधून पल्प पूर्णपणे ऑरेंज कलरचा असतो आणि खूप म्हणजे खूप गोड असतो. एका फळाचं वजन अंदाजाने एक अडीचशे ग्रॅमपासून पुढे चालू होतं, ते चारशे, साडेचारशे, पाचशे, साडेपाचशे ग्रॅमपर्यंतचं फळाचं वजन असतं एका फळाचं वजन.
बरोबर. चला मग आता आपण इथल्या वर्ल्ड फेमस आपण केलेल्या आंब्याकडे. तर पुन्हा एकदा गेला जर मागचा जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर नक्कीच पहा. आणि त्या व्हिडिओमध्ये आता जो आंबा मी दाखवणार आहे त्या आंब्याची काढणी आपण दाखवली होती आणि कमर्शियली पण आपण हा आंबा दिला होता, विक्रीसाठी ओपन केला होता. आणि बऱ्याच प्रमाणात आपल्याला व्ह्युअर्सचे आणि कस्टमर्सचे आणि क्लायंट्सचे कॉल आले आणि आपण हा आंबा बऱ्याच लोकांपर्यंत ऑलरेडी पोहोचवला. पण त्यांचे खूप चांगले त्यांचे खूप चांगले रिव्ह्यूज पण आले आहेत. आता हा जो झाडावर तुम्ही आंबा बघताय ना, हा जेवढा आंबा तुम्ही बघताय हा ऑलरेडी बुक झालेला आहे. तर आणि हा जो व्हिडिओ जसं मी आधीच म्हणालो की हा जो व्हिडिओ आपण आता जो बघतो आहोत, बनवतोय, हा कुठलाही कमर्शियल रिझनसाठी म्हणजे हा विक्रीसाठी बनवत नाही, फक्त एक माहितीपूर्ण हा व्हिडिओ आहे. येस, तर हा आहे आमचा दूध पेढा. जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये ऑलरेडी आपण सांगितलं की हा झुपक्याने लागणारा आंबा आहे. हा बघा, हा आहे, इथे वर आहेत, इथे आहेत, मग आतून पण बघाल तर बऱ्यापैकी असा हा आंबा लागलेला आहे. तर मोजलेत का किती आपण आता आंबे बघितलेत. आता शेवटी एक फळांचा राजा अजून राहिलेला आहे, तर तो आता आपण बघूया की Devgad Hapus हा आंबा जो आपल्या बागेतला आहे, सर्वात जास्त प्रमाणात जी कलमं आपल्या बागेत आहेत ती देवगड हापूसचीच आहेत. कारण आपण बरीच गेली बरीच वर्ष वर्ष आंबा शेती करतोय आणि Devgad Hapus ह्या आंब्याची आपल्याकडे सर्वात जास्त कलमं आहेत. तर चला बघूया आता आपल्याला Devgad Hapus, आपला जो वर्ल्ड फेमस Devgad Hapus आहे तो कुठे आहे तो. हा बघा, आता हा आपल्याकडे आपला Devgad Hapus मस्त असा हायलाईट कलर आलेला, त्याला सुंदर असा दिसणारा Devgad Hapus आपल्याकडे इथे आहे. तर जसं मी सांगितलं की देवगड हापूसची सर्वात जास्त जी कलमं आपण म्हणतो की ती आपल्याकडे देवगड हापूसची आहेत आणि Devgad Hapus आपण बरीच वर्ष all over India home delivery करत आहोत. आणि ह्याच्याबद्दल आता काहीच आपण आणखीन सांगू तुम्हाला, Devgad Hapus हा जगप्रसिद्ध आंबा आहे, ह्याच्याबद्दल जास्त काही सांगण्याची गरज नाही आहे. एकच गोष्ट सांगेन, बरेचसे प्रेक्षक किंवा बरेचसे व्ह्युअर्स किंवा बऱ्याचशा माणसांचा हा प्रश्न असतो की Devgad Hapus चांगला की रत्नागिरी हापूस चांगला. तर ह्या दोघांमध्ये चांगला कुठला किंवा श्रेष्ठ कुठला हा मी सांगतो की नेहमीच असं सांगतो की असं काही नाही आहे की हा आंबा देवगडचा चांगला आहे किंवा रत्नागिरीतला चांगला आहे. लोकांच्या प्रेफरन्सेस आहेत, कोणाला देवगड आवडतो, कोणाला रत्नागिरी आवडतो. आणि कमेंट बॉक्समध्ये खाली मला सांगा की नेमके आज आपण किती प्रकारचे आंबे तुम्हाला दाखवले.
आणखीन पण दोन प्रकारचे आंबे आहेत जे गेल्या वर्षी आपण इथे लावलेले आहेत. गेल्या वर्षी हो बरोबर. तर एक आहे सुवर्णरेखा करून एक आंबा आहे आणि दुसरा मांगीलाल म्हणून एक आंबा आहे. ते झाडं बऱ्यापैकी छोटी आहेत, त्यामुळे ती आजच्या काउंटमध्ये आपण मोजूया नको. आणखीन एखाद दोन वर्षांनी जेव्हा ते मोठे होतील आणि आणखीन पण काही प्रकारचे आंबे आपण इथे आपण लावू तर ते आपण तुमच्यापर्यंत पोहोचवूया. आणि आता आंब्यांव्यतिरिक्त ना आणखीन पण बरीचशी फळं आपल्या बागेमध्ये आहेत. जसं मी सांगितलं की आवड आपल्याला बरीचशी आवड आहे झाडा फुलांची आणि फळांची. तर ह्याच्या व्यतिरिक्त अजून बरेचसे फळं पण आपल्याकडे आहेत. तर त्या फळांचाही जर तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर तसं कमेंट बॉक्समध्ये खाली कळवा. आणि त्याच्या अगोदर मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा की हा व्हिडिओ तुम्ही कुठनं पाहत आहात आणि आज आपण किती प्रकारचे आंबे बघितले. तर बस सध्यासाठी एवढंच. अपेक्षा आहे हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओच्या खाली लाईक बटन आहे, नक्कीच तो प्रेस करा. ह्याच्याने आम्हाला प्रोत्साहन मिळतं तुमच्यासाठी असेच छान छान सुंदर सुंदर व्हिडिओज बनवण्यासाठी. आणि जर चॅनलवर नवीन आहात तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या यूट्यूब चॅनल गाव गजालीवर आपण असे छान छान सुंदर सुंदर गावातले, गावाच्या जवळपासच्या परिसरातले व्हिडिओज तुमच्यापर्यंत आणत असतो. सध्यासाठी एवढंच. माझं नाव क्षितिज जुनारी, आपल्या यूट्यूब चॅनल गाव गजालीवरनं. पुन्हा भेटूया.